तुमच्याकडे पण असं आहे का, ज्या दिवशी गौरी येतात तेव्हा त्यांच्या बाजूला कुंकवाचा हळदी कुंकवाचा करंडा किंवा वाटीमध्ये हळदी कुंकू भरून ठेवतात, म्हणजे त्यांच्या विसर्जना दिवशी बघायचं, म्हणजे ते लपवून ठेवायचं असतं. बघायचं की त्या गौरी जाताना हळदी कुंकू लावून गेलेत का किंवा त्यांच्या पाऊल खुणा उठलेत का. आमच्याकडे तर असतं, आम्ही तर तसंच करतो बाबा. आता रा-, आदल्या दिवशी रात्री दही धपाट्याचा आणि भाजी भाकरीचा नैवेद्य झालेला, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा होता, पोळ्या करायच्या होत्या, उरकायच्या होत्या, पण ह्यो गण्या मध्येच टाइमपासला आलेला, कोण ना कोणतरी मध्ये येत, येतच होतं. तेवढ्यात वा-, वाडीतल्या पोरी आल्या लाडू वाटायला, बुत्तीचे लाडू होते. आमच्याकडे अशी पद्धत आहे की सासरवासनीची ना बुत्ती म्हणजे माहेरकडून लाडू येतं, ते वाटण्यात येतं, तिचीच गडबड चालू होती.
आई पाणी उकळलं. पाण्याचं हसते का काय?
इकडे व्हिडिओ चाललाय वाटतं.
पोळ्या आवरायच्या होत्या, पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा होता आणि आम्हाला गौरीपुढे झिम्मा फुगडी करायची होती. इकडे मी पीठ मळायला घेतलेलं, आईनं पुरण वाटायला घेतलेलं, म्हणजे गुळ किती टाकायचा आहे माझ्या भाऊजाचा ना आईचं चाललेलं होतं, एवढा गुळ टाकायचा का तेवढा गुळ टाकायचा होता. मी पीठ मळलं, म्हणलं तुमचं चालू द्या, तोपर्यंत मी गेली कढीपत्ता आणायला. आता ताजा ताजा कढीपत्ता टाकायची मज्जाच वेगळी असते आणि त्याचा वासच लय भारी येतो बघा.
ताजा ताजा कढीपत्ता. काय म्हणताय मॅडम? बांगड्या दाखव की आपल्या. बघा आमच्या बांगड्या आणि कढीपत्ता पण ताजा ताजा. बस घे. मी चाललो शेकला फोडणी द्यायला, फोडणी तडकता फडकता. आमच्या घरी जेवायला आहे बरं का. हिचा उपवास आहे, हिलाच पोळ्या नाहीत खायच्या.
हां,
मला पोळ्या आवडतच नाही.
शाक पण नाही देणार, मग भात पण नाही देणार, खिचडी पण नाही बनवणार, नाही करणार, येऊन येऊन काय.
नको मला. पाणी कडे किती घेतलं तिथे तर गणपती बाप्पा आणि गौरी.
आमच्या नणंद भाऊजाची चिडवा चिडवी कायम चालूच असते बरं का. आणि बाहेर थोडा जरा जास्त पाऊस पडत होता. घरात गणपती बाप्पा आणि गौरी असल्यावर कसलं भारी वाटतं माहिती आहे का. मी येता जाता कायम गणपती बाप्पाकडे बघायचं, चौकटीत वाकून गौरीकडे बघायचं, मग जायचं. येता जाता सारखी त्यांच्यावर नजर जाते बरं का, किती भारी दिसतात आहे किंवा काय गणुल्या लय भारी भारी. म्हणजे गणपती बाप्पा घरात असले ना गोष्टच वेगळी बरं का. न काही न करता असंच त्यांच्याकडे बघितलं तरी मन प्रसन्न होतं. जाऊ दे. इकडं माझे मस्तपैकी शेकल असली झणझणीत फोडणी बसली ना, असा खमंग वास सुटले ना, आई बोलते वास लय भारी आला बरं का. म्हणलं चल आता पोळ्या करताना जास्त व्हिडिओ नाही बनवला, कारण का पोळ्या करायच्या होत्या आणि जास्तच पोळ्या करायच्या होत्या मला आणि भाऊजाला. चहाबरोबर म्हणजे शेक भात तर आवडते, पण चहाबरोबर पोळी जास्त आवडते, म्हणून पोळ्या जरा जास्त केल्या. आणि पप्पांना बाहेर जायचं होतं म्हणून नैवेद्य साईडला काढून ठेवला आणि पप्पांना पहिलं जेवायला वाढलं. आणि नुसती सुरुवात म्हणजे झालेली होती पोळ्याला आणि एकवर एकवर असे जेवतच होते. चांगलं सूप भरून अशा पोळ्या केल्या आणि एक्स्ट्रासुद्धा करून ठेवल्या चहा चपातीसाठी. आणि गावचं पुरण पुरण पण लय भारी झालेलं आणि पीठ पण एकदम असं नरम नरम लुसलुशीत होती, टम्म एकदम पोळी फुगलेली.
सगळ्याला आता ठेवतो आता.
तुम्ही उसळ करून न्यायची.
हा कंटाळा आलेला सकाळपासून, तसं पण काल पण थकलेलं गौरीचं आव्हान करताना, आज पण जाम थकलेलं होतं. जेवलं खाल्लं, भांडी बिंडी घासली आणि थोडासाच वेळ आराम केला आणि साड्या घालून तयार झालं. आता घरात गौरी आलेत, आराम करून कसं चालेल? आम्हाला गौरी पुढे झिम्मा फुगडी खेळायची होती.
जमतंय पण हे चांगलं दिसतंय असं आहे का?
बघ आहे का?
ठेव का चालूच?
हा कर बंद.
इकडे असं इकडे तिकडे
मध्ये मध्ये झिम्मा फुगडी पण चालत होता आणि रील पण चालू होती. ती नाही का आता ट्रेंडिंगमध्ये चाललेली, इकडे तिकडे करायची आणि ती लय फास्ट आहे, ती आम्हाला जमतच नव्हती. आणि आज मोबाईल पकडायला पण कोण नव्हतं, गण्या पण नव्हता आपला आणि कारभारी पण नव्हते. मग काय स्टँड लावलेलं, एवढं काही जमत नव्हतं, पण चौघींची मज्जा लय भारी चाललेली.
आणि बरं बोललोच आहे, ठीक आहे.
परत मग असं ते आपलं काय असेल.
हे बघ काय असतंय. व्हिडिओ करत करत.
जाऊ का?
अरे हाताखाली चालू केलंय.
अशी पकडायची माशी.
म्हणून तिथं रेंज नाही
तिला बोलत बसते, तिला काय काम आहे?
बंद करू?
चालू असू दे.
मी पिक्चर बघतो तुमचं नाही बघित, चांगला पिक्चर लागला.
बघ आता.
बघ तिकडे.
आता हँग होतोय माहितीये का?
तुमची फोनी सुटली बघा.
लांब लांब होत की जरा बारीक. तिथे प्रिया तर जवळ आहे आपल्या.
साडीच्या पदरी रुपाया, भाऊ माझा शिपाया, ही मी रील टाकलेली यूट्यूबवरती आणि तुम्ही चक्क सत्तर हजार व्ह्यूज आणि दीड ते दोन हजार लाईक्स आणि कमेंट वाढतच चाललेले. Thank you thank you. आणि मी हे गाणं आहे ना, मला थोडंसं शॉर्टमध्ये घावलं. मला सांगा ना हे गाणं कशातलं आहे? काय भिजली माझी साडी, साडीच्या पदरी रुपाया, भाऊ माझा शिपाया, हे मला गाणं कोणी सापडलं ना खरंच खरंच सांगा. आणि आमची एवढी मस्ती चालू होती ना काय. आणि सारखं व्हिडिओ करताना माझे केस सरळे नाही, माझे हे सरळे नाही, थांबा मी इकडनं चांगले दिसते, थांबा तिकडं चालते, ह्याचा बोंबाबोंब त्याचा बोंबाबोंब. आणि आता हे वाला आम्हाला फुगडी खेळायची होती, ते फुलपाखरूवाली. काय म्हणावं आता, हे फुलपाखरू लग्नानंतर जरा जडच झाले, आम्हाला काय उचलतच नव्हतं. सगळ्या जेवढ्या फु आम्हाला यूट्यूबवर बघून किंवा आम्ही झिम्मा फुगडी वाडीत खेळायला जात होतो, सगळं बघून आम्ही सगळं म्हणजे ए टू झेड झिम्मा फुगडी खेळली, सुपानं खेळली, हातानं खेळली, कळशी घेऊन खेळली. म्हणजे एवढी भारी मजा आली ना, असं वाटत होतं वर्षातला पाचच दिवस सुखाचे असतात खरं सांगा. पण पाच दिवस पाच दिवसात एवढी हालत खराब होते ना, काम करून करून करून, त्यातनं पण वेळ काढून खेळायचं म्हणजे खेळायचं आमचं ठरलेलंच असतं. कारण का आता गणपती बाप्पा गेले की डायरेक्ट पुढच्या वर्षीच भेटणार. डान्स गाणं तर पहिलं कधी केलेलंच नाही, झिम्मा फुगडी तर माहीतच नाही. खरं सांगू का, यूट्यूबमुळे आणि इंस्टाग्राममुळं हा सोशल मीडिया आहे, पण त्याच्यामुळे काहीतरी चांगलं होतं की झिम्मा फुगडी आपली व्हायरल व्हायला लागले, चालायला लागले, थोडीशी आपल्या संस्कृतीबद्दल माहिती भेटते. काय लय भारी, म्हणजे काय तुम्हाला सांगू.
लय अवघड होतं, कळशीत असं फुकाय फुकायचं आणि कळशी वाजवायची आणि त्याचबरोबर चालायचं पण. आणि जे काय काय म्हाताऱ्या बायका असल्या जबरदस्त खेळतात तर त्यांना बघून लाज वाटते की आम्हाला येणं झालंय असं. सांग खरं सांगू का, थोडंसं मला ना सगळेजण ओरडत होते, एवढी कशाला खेळतेस, एवढी कशाला खेळते, आता तर आजारात आले, आता तर ऑपरेशन झाले. पण मला काही माहीत नव्हतं, मला कशाचं भान नव्हतं, मला बस एन्जॉय करायचा होता बास. लय दिवसभर आम्ही तीन तीन तास तर काहीतरी कंटिन्यू खेळ असं कंटिन्यू म्हणजे अक्षरशः दुपारपासून जे चालू केलेलं संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस चालू केलेलं होतं. म्हणलं आता बास झालेलं, थकलेलं होतं. पटापट झाडलोट केली आणि चहा गरमागरम अद्रकवाला चहा पिला आणि म्हणलं चला आरती करायची वेळ झालेली आहे. धूप अगरबत्ती सगळं केलं, ओवाळलं. आणि आता त्यावेळेला मी मागच्या वेळेला व्हिडिओ टाकलेला की माझ्या मी भाऊजाला सांगितलं की कसं, तर भाऊजा म्हणाले की ह्या वेळेला मी तुमचा व्हिडिओ करते. मग मग काय पूर्ण घरात धूप अगरबत्ती, किचनमध्ये, हॉल, बेडरूम, असली भारी शांतता वाटते ना. आणि माझा ही आवडती वेळ आहे बरं का, संध्याकाळची धूप अगरबत्ती करायची गावच्या घराला, खास करून गावच्या घराला भारी वाटतं आणि बाहेरचा निसर्ग वगैरे. आता काल कसं झालेलं, पूर्ण दिवसभर गौरी बसवायची तयारी चालू केलेली, संध्याकाळी गौरी आणायला गेलेलो, त्यांची स्थापना, दही धपाटं वगैरे. आज सकाळपासून पुरणपोळ्या, जेवण आणि झिम्मा फुगडी खेळलो. आता पण संपलेलं नव्हतं, अजून गौरीचा वौसा करायचा होता, वटी भरायची होती, वाडीत जायचं होतं. आज वाडीमध्ये कार्यक्रम पण होता, म्हणजे गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी ना आमच्या वाडीमध्ये जेवण असतं. कोणीही आहे म्हणजे कोणाच्या आपल्या इच्छेनुसार जेवण वगैरे ठेवतं. तर पूर्ण आमची छोटीशीच वाडी ना तीस पस्तीस घराची, मग सगळेजण एकत्र येतात जेवणाला. आणि सगळं काय झालं बरं का, हा तुळशीजवळ वगैरे सगळे अगरबत्ती धूप वगैरे सगळं दाखवलं. आज आहे ना पाऊस पडत होता, त्यामुळं आभाळ आलेलं, त्यामुळं सात वाजताच एकदम काळोख झालेला होता.
तुम्हाला जास्त म्हणजे तर तिला आरती करूया, तर येतील झाडे आणि लगेच
गणपती बाप्पा दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
मोरया.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदना.
बाप्पा आल्यापासून वाडीतली मुलं संध्याकाळची आरती करतात, पण आज कसं होतं, वाडीमध्ये सत्यनारायण पूजा आणि महाप्रसाद वगैरे असल्यामुळं आजच्या दिवशी मुलं येत नाहीत, मग घरच्याच माणसांनी करायची असते. मग काय आम्ही तिघींनी मिळून एवढी छान आरती केलेली होती ना, आणि त्यात आमच्या तिघींच्याच पिवळी पिवळी साडी होती, त्यामुळे तिघी पण खूप भारी वाटत होतं. आरती झाली, आता वौसा करायचा होता. आता वौस्यामध्ये काय असतं की सुपामध्ये आहे ना पानं, कशाची पानं असतात बरं त्या कुठले ओ त्या भाजीचे नाव आठवना झाले, त्याच्यावरती काकडी ठेवायची असते कापून बारीक बारीक चकत्या करून, आणि त्याचा वौसा असतो. आईने वौसा पूजला. मी आपल्या गौराईची म्हणजे लाडक्या गौराईची ना मी ओटी भरली आणि खरं सांगू का मी गौराईची नजर काढली, कारण का जे ते म्हणत होतं की तुझी गौराई खूप सुंदर आहे. वाडीतल्या बायका पण येऊन बघून जात होत्या, घागरा साडी नेसवलेली आणि त्यात माझ्या लग्नातली चुनरी होती ना, मग छान वाटत होती. गौराईची नजर काढली, भाऊजनं पण ती ओटी भरली आणि कारभारी आले ठाण्यावरून. उद्या विसर्जन होतं, आज संध्याकाळीच ठा कामावरून ऑफिसमधून ते निघालेले होते. येताना जाऊबाईच्या मुलाला घेऊन आलेले होते. मग आम्ही सगळेजण एकत्र मिळून आमच्या वाडीमधल्या महा ह्याला सत्यनारायण पूजेला पाया पडायला गेलो. महाप्रसादामध्ये मस्त पुरी भाजी, छोलेची भाजी होती, वरण भात आणि हे होतं काय होते ते श्रीखंड आम्रखंड, बासुंदी बासुंदी होती. बासुंदी खूप छान होती. परत सगळ्यांबरोबर झिम्मा फुगडी खेळले आणि आमच्या वाडीतल्या दोन गोड पोरी यांना भूत बनलेल्या. भूत पण एवढं भारी नाचतं माहीतच नव्हतं. आम्ही थोडं उशिराच गेलेलो होतो. वौसा वगैरे आणि ग गौरीची ओटी वगैरे भरायचं होतं, त्यामुळे सगळ्यांच्या लेट गेलेलं होतं. जेवण आमचं लेट झालं आणि तिथं कार्यक्रमसुद्धा चालू झालेला होता. आणि पोरी ना म्हणजे बघा आम्हाला कशी वाजवता येत नाही, त्या गाववाडीतल्या पोरीले भारी खेळत होत्या. तिथं जरा झिम्मा फुगडी वगैरे खेळ, पाऊस पडत होता त्यामुळे लवकर बंद झालं. आणि एक असं घड्या घरा म्हणजे अंगणामध्ये घेतलेलं होतं, ह्या वेळेला मैदानात नव्हतं झिम्मा फुगडी घेतलं. आणि पावसामुळे सगळेच कार्यक्रम संगीत खुर्ची वगैरे कॅन्सल झाले. मग आम्ही घरी आलो आणि त्या बा बाराच्या दरम्यान आमच्याकडं ना गौरीची कान उघडणी करतात. तर कान उघडणी माहिती आहे ना तुम्हाला, असं परातीवर प उलटणं पळी वाजवायचं आणि गौरीची कान उघडणी करायची, ते आम्ही करत होतो. गाणी काही येत नव्हती, आईला मोडकी तोडकी येत होती, आईनं बोलली, बाकीची मी यूट्यूबवरून सर्च केली.
गौराई उटी आंब्याचं वणी पुसून धुती आंब्याचं वणी शाव ग देवाला चालते देव गणपती चालते देव ग. चुकलं. उटी गौरीचं वणी पुसून धुती गौरीचं गणी शाव ग ज्योतिबा चालते देव.
आईनं जमल तेवढी गाणी बोलली. आणि गाणं बोलता बोलता आम्ही लहानपणी असं खेळायचो तसं खेळायचो, दमायचो नाही, एक एक दोन दोन तास फुगड्या खेळायचो, असं सगळे सांगत बसलेले आई तिची स्टोरी. आणि पोरं ही तिघी पोरं त्यांना एवढं इंटरेस्ट येत होता ना ऐकायला, आई गाणं काय बोलते. आणि असं का वाजवायचं वाजवायचं आणि ती उलात ना गौराईच्या कानाला लावायची, ही अशी आमच्याकडे पद्धत आहे. तर तेच चाललेलं होतं. आता तोपर्यंत मी गेलेली गाणी हुडकायला, कारण का गाणी आईनं येत होती तेवढी बोलली, पण आम्हाला चांगला कार्यक्रम करायचा होता ना.
कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग.
कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग.
दारी आली ग,
उंबरट्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
कोण दिसते कोण आली ग,
पैंजनाचा नाद आला गोड कानी ग.
पैंजणाचा
नाद आला गोड.
नंतर नंतर आम्ही खूप गाणी बोलली, म्हणजे खूप म्हणजे खूप. आम्ही अर्धा एक तास गाणंच बोलत होतो, गौराईचे कान उघडत होतो. पोरांना पण मज्जा यायला लागलेली, आम्हाला पण मज्जा यायला लागली. रात्रीच्या बारा एक वाजले तरी हो आमचा कार्यक्रम चालूच होता, गाणी हुडकायची आणि बोलायची.
आली आली गौराई येतच होती.
आली आली गौराई येतच होती.
सयाच्या वाट्या भरत होती.
तयाच वाट भरत होती.
मज्जा पण तेवढंच येत होती, पण गौराईकडं आणि गणोल्याकडं बघितल्यानंतर असं वाटत होतं त्यांच्यासोबतचा आजचा एकच शेवटचा दिवस आहे. परत पुढच्या वर्षीपर्यंत म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आपल्या ह्या पाच दिवसाच्या सुखासाठी वाट बघावी लागणार आहे. खरंच खूप मज्जा येते. मज्जा तर गणपती बाप्पाकडे सगळीकडेच येते, पण गावाकडचा ना अनुभवच वेगळा असतो. आमच्या गौराईचे कान उघडले आणि खरं सांगू का, एक मी अनुभवले, आमची मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीची गौराईचा मुखवटा मुखवटा तर तोच आहे, पण असं वाटत होतं की आमची गौराई खुश दिसते आणि ती खुश झालेले. एकदम भारी वाटलं. थकलेलो, जाम थकलेलो होतं, असं पडलं की अशी झोप आमची लागलेली होती. पण मज्जा म्हणजे काय सांगू, एक वेगळंच समाधान, वेगळंच अनुभव, लय भारी वाटत होतं. अजून आता उद्याच तयारी करायची आहे, उद्याच्या विसर्जनाची तयारी करायची आहे आम्हाला.
पाणी कशाला हो कशाला,
एवढं पाणी कशाला हो कशाला,
खालकीच्या देखाला र देखाला.
खालकीच्या देख गौराईच्या वंशाला हो वंशाला.
उठउठ बै उठउठ माला बैलझुपर हाताला.
कुकुट माळ बैलदुपर हाताला.